अनिता दत्ता कुंभार, अहम कला केंद्र. बरेच वर्ष झाले, 20-25 वर्ष झाले.
किती मूर्त्या असतात?
1,500 असतात.
होय. काय काय मूर्त्यांचे प्रकार असतात?
सगळ्या क्वालिटी असतात, दगडूशेठ, लालबाग, अजून दुसरे वेगवेगळे.
आनंद किती मिळतो?
खूप भेटतो, कष्ट करतो ना.
कष्ट करता म्हणून आनंद.
हा.
टाकवे बुद्रुक येथील कुंभार दाम्पत्य हे आकर्षक सुबक मूर्त्या गणपती बाप्पाच्या तयार करत असतात. या कारखान्याला एक वेळ अवश्य भेट द्या. अतिशय कमी दरात या मूर्त्या या ठिकाणी विक्री केली जाते.
दत्तात्रय ज्ञानेश्वर कुंभार.
किती वर्ष आले करताय?
20 वर्ष, 20 ते 25 वर्ष झाले.
काय गणपतीच्या मूर्त्या कशा असतात तुमच्या?
वेगळ्या वेगळ्या व्हरायटी असतात.
कुठल्या कुठल्या?
दगडूशेठ, लालबाग आणि वेगळ्या वेगळ्या असतात. त्याच्यापासून तर 5000पर्यंत. बंदी असल्यामुळं तरीसुद्धा आम्ही वेगवेगळ्या व्हरायटी देतो. मुक्काम पोस्ट टाकवे बुद्रुक, तालुका मावळ, जिल्हा पुणे. होलसेल जे कुणाला पाहिजे असेल ते आपल्याकडे मिळतात.
गणपतीच्या मूर्त्या.
गणपतीच्या मूर्त्या.
म्हणा गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.